नमस्कार. पेपर Score कसा वाढवायचा याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. बघा, तुम्ही 30 दिवस टार्गेट घेता तर तुम्ही आत्तापर्यंत ज्या गोष्टी करत आलेले त्या सर्व गोष्टी तुम्हाला स्टॉप करायच्या. जसं की तुमचा मोबाईल म्यूट राहील, रील्स वगैरे पाहणे बंद राहतील आणि तुमच्या घरामध्ये जेही कार्यक्रम वगैरे, जसं तुम्हाला नातेवाईकांमध्ये साखरपुडा वगैरे, लग्न वगैरे, XYZ गोष्टी घरच्यांना सांगायचे तुम्ही जा, तुम्ही जायचं नाही, या सर्व गोष्टींचा तुम्हाला त्याग द्यायचा आहे. 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की तुमचा Score वाढेल. या 30 दिवसांमध्ये जर नाही तुमचा Score वगैरे वाढला तर पुढचे 30 दिवस टार्गेट घ्यायचं. जे या 30 दिवसांमध्ये तुम्ही चुक्या वगैरे केलेल्या असेल तर त्या पुढच्या 30 दिवसांमध्ये करायचं नाही, पण फायदा तुम्हाला नक्की होईल. ठीक आहे. बघा, आता मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्हाला शेड्यूलशिवाय अभ्यास करायचा नाही. मी असं गृहीत धरतो की तुम्ही शेड्यूल लावून अभ्यास वगैरे करत असाल. मी तर तुम्हाला ढोबळ मनाने शेड्यूल वगैरे लावून दाखवतो, त्यानुसार मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगतो की तुम्हाला काय काय करायचं आहे. मी याप्रमाणे शेड्यूल लावलेलं आहे, बघून घ्या. 8 ते 10 मॅथ, त्यानंतर 10 ते 12 मराठी, 1 ते 3 GS, 3 ते 5 रिजनिंग, 5 ते 7 तुमचं ग्राउंड वगैरे XYZ, 7 ते 8:30 पर्यंत नोट्स वगैरे आणि 9 ते 11 अदर जोही तुम्हाला सब्जेक्ट वगैरे घ्यायचा आहे तो. आता बघा, हा मी ढोबळ मनाने शेड्यूल वगैरे बनवलेला आहे. तुम्हाला तुमचं शेड्यूल कसं लावायचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पण सांगतो तुम्हाला. जेव्हा तुमचं मन वगैरे चांगलं असतं की तुम्हाला असं वाटतं की हां माझी स्टडी वगैरे होईल, तुम्ही डिस्टर्ब वगैरे होत नाही, त्यावेळेस तुम्हाला जो हार्ड विषय वाटतो तो घ्यायचा. जसे की आता जर मला वाटतं की माझी स्टडी रात्री वगैरे चांगली होते, मी माझ्या स्टडीमध्ये मन असतं, तेव्हा मी जो मला हार्ड वगैरे वाटतं, जसं मला मॅथ वगैरे हार्ड वाटतं तर मी मॅथ रात्री घेईल. आणि जर मला असं वाटतं की सकाळी माझी स्टडी वगैरे व्यवस्थित होऊन जाते 12 वाजेपर्यंत, तर मी इथं मॅथ वगैरे घेईल. ठीक आहे. म्हणजे जो जो टाईम तुमचा चांगला आहे तेव्हा तुम्ही हार्ड विषय घ्या. क्लिअर झालं? याप्रमाणे तुम्हाला तुमचं शेड्यूल वगैरे लावायचं आहे. आता बघा, तुम्हाला शेड्यूल रात्री लावायचं आहे, उद्याचं शेड्यूल. ठीक आहे. आज मी रात्री झोपण्याआधी माझं उद्याचं शेड्यूल वगैरे लावून घेईल आणि या ठिकाणी मला कोणकोणते प्रकरण वगैरे घ्यायचे ते सुद्धा मी लिहून घेईल. जसे की आता मला मॅथमध्ये वयवारी आणि त्यानंतर रेल्वे वगैरे घ्यायचं आहे, हे लिहून ठेवेल. ठीक आहे. मराठीमध्ये मला अलंकार आणि प्रयोग वगैरे वाचायचा आहे, लिहून ठेवेल. ठीक आहे. त्यानंतर GS मध्ये बघा, तुम्ही शेड्यूल वगैरे लावलेलं आहे तर GS मध्ये प्रत्येक दिवशी तुम्हाला 20 ते 30 पेजेस वगैरे वाचायचे, हे टार्गेट वगैरे घेऊन घ्यायचा. जर एखादा ठोकळा वगैरे जर तुम्ही पान वगैरे वाचलं तर 4 ते 4.5 मिनिटं खूप झाले तुम्हाला एक पान वाचण्यासाठी, समजतंय तुम्हाला? तर एका एका तासामध्ये तुमचे जवळपास 15 ते 13 ते 14 पेजेस होऊन जातात. मग 15 जास्त 15 होतील आणि कमीत कमी 13-14 तुमचे पेजेस वगैरे होऊन जातील. तुम्हाला 2 ते 3 तास GS साठी द्यायचे. आणि जोही ठोकळा वगैरे तुम्ही घेतलेला आहे, कोणताही ठोकळा वगैरे घ्या, सर्व ठोकळे सारखेच असतात, तो ठोकळा तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचा आहे. बघा आता काय करायचं, आता बघा समजून घ्या, प्रत्येक दिवशी तुम्हाला एक पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे. 9 ते 11 तुम्ही पेपर वगैरे सोडवू शकतात आणि पेपर सोडवल्यानंतर त्याला अनालिसिस करणं त्याच्यापेक्षा जास्त आहे. ठीक आहे. पेपर सोडवल्यानंतर तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. आता या ठिकाणी समजून घ्या, मी एक पेपर वगैरे सोडवला आहे, एक पेपर सोडवला आहे आणि जर माझे 60 प्रश्न बरोबर आले, ठीक आहे, 60 प्रश्न बरोबर आले, 40 प्रश्न माझे चुकलेले आहेत, 40 प्रश्न चुकलेले, यातील सिली मिस्टेक सुद्धा माझे झालेले असतील 40 प्रश्नांपैकी. आता या ठिकाणी मी बघेल की माझे मॅथचे प्रश्न कोणते चुकलेले, रिजनिंगचे कोणते, GSचे कोणते आणि मराठीचे कोणते. ठीक आहे, हे मी प्रश्न बघून घेईल. या ठिकाणी मॅथ, रिजनिंग, GS आणि मराठी, बरोबर. आता या ठिकाणी जर मराठीचे माझे 7-8 प्रश्न वगैरे चुकले तर मी त्या ठिकाणी टॉपचे 3 प्रकरणं घेईल. बघा समजून घ्या, या ठिकाणी मराठीचे माझे 8 प्रश्न असे चुकलेले आहे. प्रत्येक गोष्ट अनुभवातून सांगतोय, सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, 8 प्रश्न चुकलेले असं उदाहरणार्थ समजून घ्या. या ठिकाणी म्हणी वगैरे चुकले, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द वगैरे चुकलेले. त्यानंतर माझा अलंकार, प्रयोग आणि रस यावरचा जर प्रश्न वगैरे चुकलाय तर हे झाले तुमचे टॉपचे प्रकरण. टॉपचे प्रकरण म्हणजे या प्रकरणावरचा प्रश्न येतोच, समजतंय तुम्हाला. आणि बाकी आता बघा समानार्थी शब्द, म्हणी वगैरे या मी साईडला राहतील. आधी हे प्रकरण घेईल आणि हे प्रकरण केव्हा घेईल बघा, जेव्हा मी रात्री शेड्यूल वगैरे लावेल माझं, जेव्हा मी रात्री उद्याचं शेड्यूल वगैरे लावेल तेव्हा हे 3 प्रकरण या ठिकाणी मराठीमध्ये घेईल, अलंकार, प्रयोग आणि रस वगैरे. समजलं तुम्हाला? आता हे 3 प्रकरणावरचे माझे प्रश्न चुकलेले हे मी दुसऱ्या दिवशी पूर्ण करून घेईल. ठीक आहे, त्या दिवशी म्हणजे आता दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पेपर वगैरे सोडेल तेव्हा ज्या प्रकरणावरचे प्रश्न वगैरे माझे चुकतील ते मी दुसऱ्या दिवशी घेईल. क्लिअर झालं? 30 दिवसांमध्ये तुमचं पूर्ण रिव्हिजन सुद्धा होऊन जाते, 20 दिवसांमध्ये तुमचं पूर्ण सिलेबस वगैरे होऊन जाईल. आणि जर तुमचा एखाद्या वेळेस अजून प्रश्न वगैरे चुकला, जसं आता पहिल्या दिवशी किंवा 7व्या 8व्या दिवशी जेव्हा अलंकारवरचा प्रश्न चुकलेला असेल, परत अजून 6व्या 7व्या दिवशी अलंकारवरचा प्रश्न चुकला तर परत दुसऱ्या दिवशी अलंकार वगैरे घ्यायचा. क्लिअर झाला? बघा आता, ठीक आहे, मॅथवरचं पण तसंच. आता मॅथवरचं जर माझा रेल्वे वगैरेचा प्रश्न चुकलेला आहे, रेल्वेचा प्रश्न वगैरे चुकलेला आहे, त्यानंतर बघा चक्रवाढचा प्रश्न चुकलेला आहे, तर मी दुसऱ्या दिवशी आता शेड्यूल वगैरे लावताना रात्री मॅथ माझा 8 ते 10 आहे, तर हे 2 प्रकरणं घेईल मी इथं, रेल्वे आणि चक्रवाढ. ठीक आहे, सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही टॉपचे प्रकरण बघायचे. आता इथं माझे रेल्वे आणि चक्रवाढचे 7 ते 8 प्रश्न वगैरे चुकलेले असतील. आता या ठिकाणी घातांकावरचा सुद्धा प्रश्न चुकलेला असेल, गुणाकार वगैरे चुकलेला असेल, तर रेल्वे आणि चक्रवाढ व्याजवरचा प्रश्न चुकला असेल. जे प्रश्न तुमचे चुकलेले ते प्रश्न बघायचे आणि ते कोणत्या प्रकरणावरती ते बघायचे. ते प्रकरण वारंवार परीक्षेला येतात एवढं तर तुम्हाला समजून जाईल की हा या प्रकरणावरचा प्रश्न 100% येतो. जसे की सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, वयवारी, रेल्वे, लसाई मसाई, बॉडमास हे जे प्रकरण वगैरे आहे, त्यांच्यावरचे प्रश्न 100% येतात. त्यामुळे असे टॉपचे प्रकरण पाहिजे आणि ते दुसऱ्या दिवशी क्लिअर करायचे. आता GS चे जर तुमचे प्रश्न वगैरे चुकताय, समजून घ्या ठिकाणी GS साठी एक बुक तुम्ही करायची, एक बुक करायची आणि GS चे जे प्रश्न वगैरे तुमचे चुकताय, सिली मिस्टेक झाले, तुक्का वगैरे तुम्ही लावलेला आहे तर ते तुक्क्याचे प्रश्न सुद्धा लिहून घ्यायचे. प्रश्न बघा, पेपरमधून प्रश्न लिहिताना, वहीमध्ये लिहिताना शॉर्टकटमध्ये लिहायचा. जसं की आता या ठिकाणी जर माझं चुकलं की भारतातली पहिली राष्ट्रपती महिला कोण, जर माझा हा प्रश्न चुकून गेला प्रतिभाताई पाटील, तर मी काय लिहेल बघा, वहीमध्ये असा प्रश्न नका लिहा जीएसचा, असं करा भारतातील बरोबर पहिली महिला, इथं लिहा राष्ट्रपती, बरोबर, मग इथं लिहा प्रतिभाताई पाटील. समजतंय तुम्हाला? म्हणजे अशी नोट्स वगैरे तुम्ही बनवा, पूर्ण लाईन असं प्रश्न लिहू नका आणि त्याच्या खाली उत्तर वगैरे नका लिहा, असं लिहायचं नाही, शॉर्टकटमध्ये करायचं, हे तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, लगेच महाराष्ट्राचं लिहायचं असेल तर MH वगैरे लिहायचं. क्लिअर झाला? याप्रमाणे तुम्ही नोट्स वगैरे काढायचे. GS वगैरे असं वाचायचं नाही इथं की आता हा माझा हिस्ट्रीचा वगैरे प्रश्न चुकला तर हिस्ट्री इथं घेईल, हे होत नाही. GSचं असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला एक बुक वगैरे करायची, त्या बुकमध्ये ते प्रश्न वगैरे लिहून घ्यायचे. ठीक आहे, GSचे जोही तुम्ही टाइम दिलेला आहे 2 तास 3 तास, जेवढे पेज तुम्ही वाचणार आहात तेवढे पेज तुम्हाला वाचावे लागतील. आज रात्री टार्गेट घेऊन घ्यायचं की माझे हा काल माझे 25 पेजेस वगैरे वाचून झाले होते 2 तासामध्ये आणि मी थोडाफार टाइमपास वगैरे केला होता, तर नाही माझे 30 पेज पर्यंत वाचणे होऊ शकतात प्रत्येक दिवशी. तर प्रत्येक दिवशी 30 पेज वाचून घ्यायचे GSचे. ठीक आहे, ठोकळा कंप्लीट झाल्याच्या नंतर परत वाचायचा, त्यामधले महत्वाचे भारताचा भूगोल जगाचा भूगोल सोडून द्यायचा, स्किप करायचा पहिल्यांदा वाचताना. त्यानंतर महाराष्ट्र प्रशासन वगैरे स्किप करून टाकायचं पहिल्यांदा वाचताना. ठीक आहे, बाकी सर्व टॉपिक वगैरे व्यवस्थित वाचून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला समजून जातं की हा महाराष्ट्र प्रशासनावरचा माझा प्रश्न चुकला म्हणजे त्याला वाचायला पाहिजे. ठीक आहे, समजतं तुम्हाला? त्यानंतर बघा जगाचा भूगोल आणि भारताचा भूगोल हे जे PYQ प्रश्न वगैरे येतात भारताच्या भूगोलवरचे किंवा जगाच्या भूगोलवरचे, PYQ प्रश्नांवरतून तुम्हाला समजून जातं की हा भारताचा भूगोलाचा प्रश्न आहे आणि जगाचा भूगोलाचा, त्याला स्पेशल वगैरे वाचायची आवश्यकता नाही. नदी प्रणाली वगैरे व्यवस्थित वाचून घ्यायची भारताची. ठीक आहे, चला GSचं तुम्हाला असं वगैरे स्टडी करायचं आहे. आता रिजनिंगचं कसं, जर रिजनिंगचा प्रश्न वगैरे चुकतोय या ठिकाणी बघा, ठोकळ्याचा प्रश्न वगैरे चुकला तर मी ठोकळा या ठिकाणी गेलो दुसऱ्या दिवशी. क्लिअर झालं? मी तुम्हाला 100% सांगतो की तुमचा स्कोर वाढेल. अशाप्रमाणे जर तुम्ही तुमची स्टडी वगैरे केली तर 100% तुमचा स्कोर वगैरे वाढेल. ठीक आहे, त्यानंतर बघा मी तुम्हाला सांगितलेलं शेड्यूल कसं बनवायचा. 24 तास तुमच्याजवळ शिल्लक आहे, 24 तासापैकी तुमचा खर्च किती वेळ होतो ते बघा. त्यानंतर तुमच्याजवळ शिल्लक वेळ किती आहे, 8 तास जर तुमच्याजवळ शिल्लक आहे, 8 तासापैकी ग्राउंडला किती वेळ जातो. त्यानंतर 6 तास जर माझ्याकडे शिल्लक आहे, 6 तासापैकी सब्जेक्ट किती आहे, 4 सब्जेक्ट आहे. 4 सब्जेक्टमध्ये माझा हार्ड विषय कोणता आहे त्याला 2 तास द्या किंवा 1.5 तास द्या. याप्रमाणे तुम्ही आता याला 1.5 तास द्या किंवा 1 तास द्या, याला 1 तास द्या, याप्रमाणे तुम्हाला शेड्यूल लावायचं आहे. क्लिअर झाला? 24 तास माझ्याजवळ शिल्लक आहे, 24 तास माझ्याजवळ आहे, त्यापैकी शिल्लक वेळ किती आहे, 10 तास 14 तास. त्यानंतर अजून वेळ किती जाऊ शकतो, किती तास माझ्याजवळ शिल्लक आहे, 8 तास ते 6 तास माझ्याजवळ शिल्लक आहे. त्यानंतर किती सब्जेक्ट आहे, त्या सब्जेक्ट प्रत्येक सब्जेक्टला वेळ द्या. हार्ड जर सब्जेक्ट आहे त्याला 2 तास द्या. तुम्हाला जर येत असेल एखादा सब्जेक्ट त्याला 1.5 तास किंवा 1 तास दिला तरी सफिशियंट आहे. क्लिअर झाला? तुम्हाला 15 दिवसानंतर जाणवेल की हा माझा 7 ते 8 मार्क वगैरे वाढलेले, माझा स्कोर वगैरे वाढतोय. आणि जर पहिल्या महिन्यामध्ये तुमचे 16 ते 17 मार्क वगैरे वाढले, ठीक आहे, 16 ते 17 मार्क वाढले. पुढचे अजून 30 दिवस, पुढचे अजून 30 दिवस घ्या. आतापर्यंत तुम्ही अशी स्टडी करत आले, मग टार्गेट देऊन जर स्टडी केली तर माझा थोडा फायदा होतो, तर काय त्याच्यामध्ये तोटा वगैरे आहे का? नाही. मग पुढचे अजून 30 दिवस तुम्ही टार्गेट द्या स्वतःला, जे 30 दिवसामध्ये चुका केलेल्या तशा चुका होणार नाही. क्लिअर झालं? आता पुढच्या 30 दिवसांमध्ये 100% तुमचा स्कोर 85 ते 90 पर्यंत जाईल. ठीक आहे. आणि जर स्कोर वाढला नाही तर बघा, स्वतः बघा, स्वतः अनालिसिस करा की मी स्टडी वगैरे इमानदारीने केली होती की नाही केली होती, शेड्यूल याप्रमाणे प्रत्येक दिवशी लावलं होतं की नाही लावलं. जर शेड्यूल रात्री नाही लावलं गेलं तर उद्या सकाळी उठताना शेड्यूल वगैरे लागलं गेलं पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा त्याग द्यायचा आहे. एक सिलेक्शन तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी घेऊन गेली. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झाला. त्यानंतर बघा, मी तुम्हाला मॅथ्सचं सांगितलं, रिजनिंगचं, जीएसचं सांगितलं, मराठीचं सुद्धा सांगून दिलेलं आहे. आता बघा इकडे सोमवार ते शुक्रवार तुम्हाला पेपर सोडवायचे. ठीक आहे, मी काय करेल, सोमवार ते शुक्रवार पेपर वगैरे सोडेल, प्रत्येक दिवशी एक पेपर वगैरे सोडेल. जो पेपर मी सोडवलेला आहे त्याचा अनालिसिस करून मी दुसऱ्या दिवशी शेड्यूल बनवेल. क्लिअर झाला? आता बघा, सोमवार ते शुक्रवार माझे 5 ते 6 पेपर वगैरे झालेले असतील. ठीक आहे, आता मी काय करेल, हे सोमवार ते शुक्रवार झालेले पेपर शनिवार आणि रविवार, शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी शेड्यूल करताना रविवार तुमचा ग्राउंडचा वगैरे ऑफ राहील तर तुम्हाला जास्त वेळ वगैरे मिळेल. बघा, त्या दिवशी सुद्धा तुम्ही पेपर वगैरे सोडवू शकता. तर रविवारी, शनिवार रविवार काय करायचं, हे 2 दिवस हे जेवढे मी पेपर वगैरे सोडवलेले आहे, ठीक आहे, सोमवार ते शुक्रवार पेपर वगैरे सोडवलेले आहे, तर हे पेपर शनिवारी वाचून घ्यायचे रिटर्न. आता बघा, 1 नंबरचा प्रश्न आहे, 2 नंबरचा प्रश्न आहे, 3 नंबरचा हा पेपरमधील प्रश्न आहे. आता पेपरमध्ये प्रश्न वगैरे जर मला नाही जमत होता तर मी त्याला गोल करत होता. ठीक आहे, हा प्रश्न मला जमलेला नाही. त्यानंतर मला थोडा जरी डाऊट गेला तर मी प्रश्नाला अशी मार्किंग करून ठेवायचा, या ठिकाणी मला डाऊट गेलेला आहे, म्हणजे ए ऑप्शन घ्यायचं की सी ऑप्शन घ्यायचं मला समजत नाही. ठीक आहे, डाऊट गेलेला आहे, येतोय मला पण डाऊट आहे. ठीक आहे, आणि ह्या प्रश्न मला जमतच नाही. आता जो प्रश्न तुम्हाला जमत नाही तो जीएसचा असो, मॅथ्सचा असो, रिजनिंगचा असो, तो प्रश्न तुम्हाला शनिवारी सॉल्व्ह करायचा आहे. हा पेपर तुम्ही सोडवलेला आहे, पेपर तुम्ही सॉल्व्ह केलेला आहे, पण परत शनिवारी हे सर्व पेपर घ्यायचे, 5 पेपर, आणि यांना सॉल्व्ह करायचे. चला, मॅथ्सचा मी कोणता प्रश्न चुकलेला होता तो मला सोडवता येतो, समजतंय. परत ते हे जे गोल गोल केलेले प्रश्न आहे परत सोडवायचे आहे, आणि जेही डाऊट वगैरे आहे तुम्हाला, ज्या प्रश्नावर डाऊट होता ते सुद्धा तुम्हाला बघायचे. क्लिअर झाला? सोमवार ते शुक्रवार तुम्ही जीएसच्या वहीमध्ये जेवढं लिहिलेलं आहे, जीएसला जी वही लावली होती नोट्स काढण्यासाठी, जे जीएसचे प्रश्न लिहिले ते प्रश्न सुद्धा वहीमधून वाचून घ्यायचे आणि पेपरामधून सुद्धा वाचून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर ते प्रश्न तुमचे क्लिअर होऊन जातात, ते पुढे अडचण तुम्हाला देत नाही, त्यांचा तो मार्ग तुमचा जात नाही. समजलं तुम्हाला? मी आशा करतो की ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या त्या समजल्या असतील आणि व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट सांगितली तर तुम्ही फॉलो कराल. ठीक आहे, तुमचा 100% स्कोअर वाढेल. जर तुम्ही Khaki Point चॅनलवरती नवीन असाल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Khaki Point टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे, तुमच्या मित्राला सुद्धा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.